हां हॅलो, बोला बाप्पा, काय म्हणून राहिले?
अं, मी काय म्हणतो होतो?
बोला ना, काय म्हणून राहिले? काही अर्जंट काम होतं का? कायसाठी केला होता फोन?
हो हो, लय अर्जंट काम आहे म्हणूनच फोन केला.
काय आहे सांगा ना.
तुला त्या दिवशीच सांगितलं होतं मी ना. अं, मी काय म्हणालो, बॅग भरून ठेवा तू आली. हां, तुझ्या पुरा बोरिया बिस्तारा बांधून ठेव, उद्या मी उराल तुला घ्यायला.
काय बोलू राहिले बाप्पा तुम्ही? उद्या सकाळ मला घरी उद्या सुरू का?
हो हो, उद्याच उरालो.
काय बाप्पा, तुम्हाला सांगितलं होतं होतं मी ना की मी सीन म्हणून स्वतः, तुम्ही काली उडाले गेले. हां, तुम्ही नका येऊ, काय त्रास घेता एवढा? येईन ना मी, येईन ना.
कधी येशील? आज येतो उद्या येतो, आज येतो उद्या येतो असंच तर करू राहिली, येऊच तर नाही राहिली.
नाही नाही, येतो मी, येतो.
आता तू एक गोष्ट नाही ऐकीन मी, लवकर ये घरी. सुनबाईची काही तब्येत नाही आहे चांगली, आमच्या खाया पियाचे लय येऊ राहिले. हां, मग मी उद्या उद्या सुराल तुला घ्यायला. फक्त तुझी बॅग भरून ठेवशील तू. आलो तर मी थांबणार बिमणार नाही तिथं. हां बस आलो, थोडंसं बसलो, चहा पाणी पिलं की निघालो.
पण बाप्पा बाई नाही उदीन ना मला. बाई नाही उदीन, नाही उदीन बाई.
बाईचं टेन्शन नको घेऊ तू. बाई संग काय बोलायचं काय नाही ते मी पाहत बसा. फक्त तू तुझी बॅग भरून तयार आहे. आलो की निघू आपण. तिथं थांबू नाही शकत नाही, इकडे वावरा शिवराचे कामं बाकी आहे.
नाही नाही, दोन तीन दिवस थांबसान नाही का लगे?
एक दिवसही नाही, इकडे वावरा शिवराचे कामं बाकी आहे. तुझ्यासारखा खाली पिली नाही हो मी. मला वावर शिवर बी पाहा लागते. तू आपलं घरदार सोडून तिथं जाऊन बसून गेली. इकडे सुनबाईची तब्येत चांगली नाही आहे, तो खा प्यायचं किती येले उराले. आईले पुरा स्वयंपाक करायला लागत आहे. आता आईचं वय आहे का स्वयंपाक करायचं? हां, आईच्या बी कामं होत नाही घरातले. तू येऊन जा.
नाही नाही, कामधंदे करायला बोलू राहिले पण नाही ना वा, बाई नाही उदीन ना मला. बाईला गमत नाही ना, गमत नाही बाईला माझ्याशिवाय, माहिती आहे ना तुम्हाला.
माहिती आहे मला, जर बाईला गमत नसेल तर बाईले बी सोबत घेऊन जाऊ. हां, बाईले म्हणा ये म्हणा आमच्या घरी राह म्हणा, दोघी जणी मिळून कामं करता. हां, तू एकटी कामं करू करू थकून जाशील. सुनबाईची तब्येत नाही चांगली, आईच्या काही कामं करणं होत नाही, म्हणून बाईले बी घेऊन ये. बाई बाई तू मिळून मस्त कामं करत जा. या बारीनं आलो ना मी तर बाईले विचारूच राहतो. कंकुला बिना गमत नाही म्हणून का बाई तुले? हां, जर जर गमत नसेल तर तू चल आमच्या घरी. आतापर्यंत कंकुला राहील ना घरी, आता तू काही दिवस तू राह माझ्या घरी.
नाही नाही नाही, हे माणूस तर ऐकूच नाही राहिलं माझी गोष्ट. अहो मी काय म्हणून राहिली, माझी गोष्ट ऐकता का तुम्ही? हां, चांगल्या गोष्ट ऐकता का?
नाही नाही, आता ती कोणतीच गोष्ट नाही ऐकत मी, कोणतीच गोष्ट नाही ऐकत. आतापर्यंत तू गोष्ट ऐकली, आता नाही ऐकत. आता मी तुझी कोणतीच गोष्ट नाही ऐकेन. हां, पाहून पण लय दिवसात झालं तुझे, लय दिवसात झालं, पाऊन चार दोन चार झाला असेल तुझ्या. आता नाही, आता थांबायचं नाही तिथं. आता मी आलो की तू बॅगा भरून ठेव, चहा पाणी पिलं की तिथून निघायचं आहे.
नाही नाही नाही, माझी गोष्ट तर ऐका.
ऐकलं तुझ्या, लय ऐकलं, आता नाही ऐकत नाही, आता नाही ऐकत. तू जे बी सामान सुमान आहे ते चुपचाप आजच भरून ठेवून दे. जर भरून नाही ठेवशील तर बिना सामानाचंच तुला घेऊन जाईन मी तिथून, आता सांगू राहिलो.
बापा या बारीनं तर माणूस चांगलाच जिद्दी पेटलं, चांगलंच जिद्दी पेटलं, घेऊनच जाते वाटते मला.
हो, या बारीनं तुला घेऊनच जातो मी. हां, मी पक्का निश्चय केला, या बारीनं मी खाली हात नाही जात. या बारीनं तुला घरी घेऊनच येतो.
नाही नाही, कोणा कान भरले बा? कोणा भरले कान? तुमच्या मायनं भरले का सुनीन भरले?
कोण काय ते कान भरीन नाही?
नाही नाही, कधी तर असे बोलत नाही माझ्यासोबत. आज कोणाशी बोलू राहिले? हो ना हो, तुमच्या मायनं नाही तर सुनीनं तुमचे कान भरले आहे ना?
नाही नाही, माय कोण काय कान भरन? काऊन कान भरन माझ्याकडे कोणी? कोण मला दिमाग नाही आहे का स्वतःचा? दिमाग नाही दिला का देवानं? मला माझ्या डोळ्यानं दिसत नाही का? हां, तू काय करू राहिली ते मला दिसत नाही का? इकडे घरदार सोडून तिथं जाऊन बसलेली आहे किती दिवसाची फुकट. हां, काय करताय तिथं जाऊन बसायची? हां, झालं चार दिवसाचं पाहून पण असते.
पण ऐका तर खरी.
काय ऐकायला लागते? काही नाही ऐकायला लागत आता. बॅग भरून ठेव, उद्या मी येऊ राहिलो. चल मला काम आहे, फोन ठेव तुम्ही.
पण बापा ऐका तर खरी.
नाही बाई व या बारीनं तर माझ्या घरचा माणूस लय रागात दिसू राहिला बाई मला, लयच रागात दिसू राहिला. या बारीनं तर घेऊनच जातात ते मला. दोन दिवस झाले माझ्या नवऱ्याला मी चकू राहिली, आज येतो उद्या येतो, हां असं करू करू चांगले दोन दिवस काढले मी ना, पण आता नाही ऐकत, आता नाही ऐकेन, आता एक दिवस बी नाही ऐकेन, उद्या येतेच म्हणते मला घ्यायला, आला की ते माणूस घेऊनच जाईन बाई मला, ऐकेन नाही ना, ऐकन नाही. माय माय आता तिथं जाऊन मला कामं करावं लागेल बाई, इथं एवढा ऐशो आराम आहे, हां तिथं काय आहे माय बाई, माय सोय काही सोय नाही आहे तिथं, इथं जशी सोय आहे तिथं काहीच सोय नाही आहे. आता तर माझ्या सुनीची तब्येत खराब आहे म्हणते, तिथं जाऊन तर मला कामच करणार आहे, आणि माझी सासू तर सासूच आहे माय बाई. कंकुला फसली व बाई, तू फसली.
आनंदी, ए आनंदी, आनंदी.
जगदीशजी आले का तुम्ही?
हो आलो. दिसत नाही का तुला? आलो ना.
जगदीशजी तुम्हाला माहिती आहे का एक गोष्ट सांगायची आहे मला तुम्हाला.
नाही नाही आनंदी, आता सध्या नको सांगू काही. आता माझ्या बोल बोलाचं बी मूड नाही आहे, मी खूप थकलेला. हां, आता सध्याशी काही सांगू नको.
हो गोष्ट तर आहे का, तुमचं मूड चांगलं होऊन जाईल ना?
नाही नाही, काही सांगू नको, मी सध्या काही ऐकायच्या मूडमध्ये नाही आहे.
बरं ठीक आहे, नंतर सांगा कधी.
आनंदी, हे घे बॅग आणि गाडीची चाबी बरोबर ठेवून देशील. मी थोडा फ्रेश होतो, तोपर्यंत माझ्यासाठी एक चांगला कडक कडक मस्त अद्रकवाला एक कप चहा बनव. मी चाललो रूममध्ये, थोडंसं हातपाय तोंड धुवून तर मला चांगलं वाटेल.
अरे जगदीशजीला काय झालं, काहून असे नाराज आहे, काय झालं? हो ना हो, हॉस्पिटलमध्ये काही ना काही झालं असं. द्या माझ्याजवळ द्या तुमची बॅग, आणि जा तुम्ही हातपाय तोंड धुवा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी चांगला मस्त चहा बनवतो.
हं, बरं ठीक आहे. आपल्या रूममध्येच चहा घेऊन येशील बेडरूममध्ये, मी तिथंच पेणार.
काहून काय झालं? हमेशा तर हॉलमध्ये बसून न्यूज पाहता पाहता टी व्हीवर चहा पिता, काहून काय झालं आज? आज न्यूज नाही पाहायची?
नाही नाही, माझ्या काही मूड नाही आहे आज.
काय झालं हो तुम्हाला सांगा ना, काही गोष्ट आहे का? हां काही झालं का?
नाही नाही, काही नाही झालं, काही गोष्ट नाही आहे. बस थोडं थकलेला आहो बस, बाकी काही नाही.
भाऊजी कधी आले, आता आले का?
हो हो वहिनी, सध्या चालू.
भाऊजी तुम्हाला माहीत आहे का एक गोष्ट?
आनंदी, सांग ना वहिनीले.
ताई राहू द्या, ताईचं मूड नाही आहे, ते काही ऐकायच्या मूडमध्ये बी नाही आहे आणि बोलायच्या मूडमध्ये नाही आहे, त्याच्यासंग काही बोलू नका. ताईला जाऊ द्या त्याच्या रूममध्ये, हातपाय तोंड धुऊ द्या, चहा बनवतो मी त्याच्यासाठी. चला. माय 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 काय झालं वहिनी? माहीत नाही बा काय झालं, आले तेव्हापासून असेच आहेत. भाऊजी गोष्ट आहे का खरी?
वहिनी नंतर कधी प्लीज.
बरं बाप्पा. आनंदी काय झालं भाऊजीला, काहून अशी नाराज आहे? काही बोलणं चालू झालं का तुमचं? काही भांडण गिंडण झालं का? नाही बा ताई, काही भांडण नाही झालं, काही बोलचाल नाही झाली, काही नाही. आले त्यापासून असेच बोलू राहिले. नाही बी तर काही गोष्ट नाही ऐकली जाईना. काही कोण्या गोष्टीचा राग आला का तुझ्याला? माया कोणत्या गोष्टीचा राग आहे? नाही नाही, मी तर काही असं केलं नाही, मी तर काही म्हटलंही नाही, मग कोण्या गोष्टीचा राग आहे? आणि आजपर्यंत तर त्याला माया कोणत्या गोष्टीचा राग नाही आला. हां म्हणजे की माझ्या जर गलती झाली ना तर त्यानं मला हमेशा समजून सांगितलेलं आहे, कोण्या गोष्टीला मला रागवलेलं नाही आहे, हां हमेशा समजून घेतलं त्यानं. मग आज काय झालं काय माहिती, असेच बोलू राहिले. माझ्याच्यानं गलती झाली ना तरी ते माझ्या असं बोलत नाही, असं रागवत नाही. माहीत नाही त्याला काय झालं तर. माहीत नाही बाई, माणसाला टेन्शन असते माया घरचं दारचं, हां सरास इकडलं टेन्शन असते माणसाला. काही माणसं बोलून दाखवतात, काही माणसं बोलून दाखवत नाही, मनात नाही ठेवतात. भाऊजीचं असं अलगच आहे, भाऊजीचा स्वभाव असा आहे, जर काही प्रॉब्लेम असले ना कोणाला सांगत नाही, मनातल्या मनात ठेवण. पण असं मनातल्या मनात ठेवून चांगलं नसते ना, हां मनातल्या मनात ठेवणं चांगलं नसते गोष्ट. कसं माणूस अंदरच्या अंदर घुटत राहते. आनंदी तू बायको आहे, तू विचारू शकतं काय झालं काय नाही, हां काय गोष्ट आहे, हां चांगल्यानं प्रेमानं विचारून पाहिजे त्याले. हो ना, पहिले त्याच्यासाठी चहा बनवतो, मग त्याले चहा घेऊन जातो मी त्याच्याजवळ, आणि मग बसून आरामात त्याले शांततेनं विचारतो काय झालं काय नाही, काहून असं मूळ ऑफ आहे त्याचं. तू याली न्यूज ऐकली तरी काही नाही म्हटलं का? नाही नाही, मी त्याला काही सांगितलंच नाही. हो, सांगून द्यायला पाहिजे होतं ना. मी त्याला सांगणारच होती, तर ते मला म्हणत होते की सांगू नको सध्याशी, माय काही मूळ नाही ऐकायचं, माझ्यासाठी चहा बनव.
ताईनं असं म्हटलं, मग असं म्हटल्यावर मग काय सांगू ताईले? मग मला दिसलं त्याचं मूड ऑफ आहे, म्हणून मी नाही काही म्हटलं नाही. हां, सांगून देते, मूड चांगलं झालं असतं त्याचं. हो काय ताई, त्याला सांगितलं तर मूड चांगलं होईल का त्याचं? हं, मग नाही तर काय. बरं, आता त्याच्यासाठी मस्त चहा बनवतो आणि घेऊन जातो. हां, आणि मग सांगतो ताईले. हां, बरं ठीक आहे. पण ताई काय झालं असं, काहून असे नाराज आहे ते? जेव्हापासून मी लग्न करून आली या घरात नाही तेव्हा तेव्हापासून आज पहिल्यांदा यायचं एवढं मूड ऑफ पाहिलं मी ना. नाही तर ते छोटी मोठी गोष्टीचं जास्त टेन्शन असतात घे, तसं मूड ऑफ नसतं त्याचं. काहीतरी मोठीच गोष्ट झाली वाटते. नाही हो, कधी कधी माणूस थकून जाते, जास्त काम असते, काही असते, हां बाहेरचंही टेन्शन असते. मी काय म्हणतो आनंदी, चाल किचनमध्ये. आज जसा भाऊजीला आवडते ना तसा मस्त चहा बनवू. हां, दोन कप चहा बनवतो, एक कप तू तुझ्यासाठी, एक कप भाऊजीसाठी. दोघं जण मस्त चहा पेत पेत गप्पा गोष्टी करा. हां, कसं तू त्याच्यासंग चांगल्या चांगल्या गोष्टी करशील, हां चांगली बोलशील तर त्याचं मूड बी चांगलं होऊन जाईल. हं, बरं ठीक आहे ताई, चाल. हो ताई, चला किचनमध्ये. हे आनंदी बी ना छोट्याशा गोष्टीचं टेन्शन घेऊन घेते. जगदीशजी एवढे नाराज काऊन आहे म्हणते. असते नाराज कधी कधी कोणी काही होत असते तर. ताई या ना लवकर. हो हो आली आली.
भाऊजीनं असं कसं केलं? मग बहिणीला एवढा मोठा धोका दिला. किती विश्वास ठेवला होता भाऊजीवर, हा खूप भरोसा ठेवला होता. आखरी भाऊजीनं माझा भरोसा तोडला. बिचारी माई बहीण, सर्व काही माझ्या बहिणीनं एकटीनं सहन केलं. कधी मला नाही सांगितलं, आईला नाही सांगितलं, आम्हाला भनकी नाही लागू दिली की बाई एवढी टेन्शनमध्ये आहे म्हणून. मा बहिणीनं काय काय सहन केलं. मा बहिणीनं मला एक बार सांगायला तर पाहिजे होतं. मा बहिणीनं बी मला नाही सांगितलं. आता तर मला टेन्शन आला, मी माझ्या जवळवर भरोसा करू का नाही करू? आणि ही गोष्ट मी सोनूबाईला कशी सांगू, कोणत्या तोंडानं सांगू? तसं भाऊजीनं तर सांगितलं म्हणा की मी सोनूला धोका नाही देत म्हणून. जे काही भाऊजीनं मला सांगितलं ते सर्व जर खरं असन आणि ते जर खरंमध्ये होत असन तर मग चांगलं आहे. हां, त्याच्यातनी माझी बहीण बी खुश राहीन. पण भाऊजीवर कसा भरोसा करू मी, कसा करू भरोसा? कसं माणसावर जर एक बार भरोसा उठला ना, डबल त्याच्यावर भरोसा होणं बहुत मुश्किल आहे, बहुतच मुश्किल आहे. पण माझ्याजवळ बी एक आयडिया आहे. भाऊजीची मी परीक्षा घेईन, पाहेन भाऊजी किती खरं बोलत आहे आणि किती नाही. तर तेव्हाच मला समजेन आणि तेव्हाच मी भाऊजीवर भरोसा करेन, नाही तर तसं मी भाऊजीवर भरोसा नाही करू शकत. जो माणूस पलपल खोटा बोलू शकते याचा काय अर्थ आहे की तो माझं जे बोलत आहे ते खरं बोलत असन. पहिले मी भाऊजीची परीक्षा घेणार, नंतरच भाऊजीवर भरोसा करणार. तसं मी भाऊजीवर भरोसा नाही करू शकत. काय माहीत आज माझ्याच मूड ऑफ आहे, मला गमूच नाही राहिलं, काहीच नाही गमू राहिलं. एक काम करतो, थोडासा बाईकवर घुमायला चालला जातो बाहेर, म्हणजे थोडासा घुमून फिरून येईन बाहेरून तर मला चांगलं वाटेल. नाही तर मला तर काही गमूच नाही राहिलं, माझ्या मूडच ऑफ आहे. थोडासा बाहेरून घुमून फिरून येईन तर थोडं मला चांगलं वाटेल, मग दिमाग बी काम करेन. मग भाऊजीच्या बाऱ्यात विचार करीन की भाऊजीची काय परीक्षा घ्यायची, कसं घ्यायचं, हां कसं त्या भाऊजीला ओळखायचं की खरं बोलत आहे का खोटं बोलत आहे. सध्या मी बाहेरून घुमून फिरून येतो, कसं मित्रामित्रामध्ये जाईन, त्यांच्यासंग बोलून गेलीन तर थोडंसं माझं टेन्शन कमी होईल आणि मूड बी चांगलं होईल माझ्या. घरातल्या घरात राहीन तर अजून मला टेन्शन आहे. अरे कुठं आहे बाईकची चाबी? इथंच तर ठेवलेली असते हमेशा बाईकची चाबी, कुठं आहे? इथं तर नाही आहे.
आनंदी घेऊन जा हा चहा भाऊजीसाठी, भाऊजीला खूप आवडते असा चहा. हां, भाऊजी चहा पिईन ना तर भाऊजीचा मूड एकदमच चांगलं होऊन जाईल. हां, आणि दोघंजणं मिळून मस्त चहा प्या, मस्त गोष्टी करा. जा घेऊन चहा घेऊन जा त्या रूममध्ये. बरं ताई, आणि चांगल्यानं बोलशील थोडीशी. हां, कारण की आनंदी मी नाही ना भाऊजीला कधीच असं नाराज नाही पाहिलं. आणि कधी असं नाराज बी राहते ना तर छोटी मोठी गोष्ट नाही राहते, लय मोठी गोष्ट राहते. म्हणून म्हटलं तू आयडिया ना भाऊजीला विचारून घे काय झालं काय नाही. हां, कसं माणसानं मनात नाही ठेवणं बी चांगलं नाही आहे, म्हणून तू विचारून घे चांगल्यानं. हो ताई, हो, ताईच्या संग चांगल्यानं बोलतो मी, प्रेमानं ताईला विचारतो.
तेच म्हटलं मग मी ना. बरं जाय, भाऊजीसाठी चहा घेऊन जाय. हो ठीक आहे ताई, आणि thank you. आणि thank you कासाठी हो माई? तुम्ही ना जगदीशजीसाठी आणि माझ्यासाठी एवढा चांगला चाय बनवला आणि बहिणीसारखी सल्ला दिली तुम्ही ना मला त्याच्यासाठी. बाई आनंदी, तू काय समजत नाही बहिणा मला. एका ऐकून बहीण बी म्हणतं, एका ऐकून thank you म्हणतं. हां, आपल्या लोकांना ऐकून thank you म्हणत असते का? बहिणीनं काही केलं बहिणीसाठी तर बहिणीला thank you म्हणा लागते का? हां, thank you काय म्हणायची गरज नाही. <laughs> बरं ठीक आहे ताई. हो जाय आता जाय. हो ताई. बरं काय झालं असेल तर बरं भाऊजीले काहून एवढे नाराज आहे? काय झालं? मी ना कधी भाऊजीला एवढं नाराज नाही पाहिलं. म्हणून नाराज असले थोडेसे नाराज असतात ते, पण एवढं नाराज कधी पाहिलं नाही की बोलायची इच्छा नाही आहे, बोलत नाही असे म्हणून राहिले. नाही तर ते किती नाराज असले काही असलं तरी आपण बोललं ना ते बोलतातच, पण आज बोललेच नाही, सीधे आपल्या रूममध्ये चालले गेले. आणि आनंदीसोबत बी नाही बोलले म्हणते. हं, जाऊ दे, आनंदी तशी लई हुशार पोरगी आहे, सांभाळून घेईन ते सर. जर तिला काही नाही समजलं तर हो ना मी सल्ला द्याल तिला. मी बिला टेन्शन घेता. आली ना आता भाऊजीची बायको, सांभाळते आनंदी. हां, तशी हुशार पोरगी आहे ते, सांभाळून घेते सर्व. मोहिनी कुठे आहे काय माहीत. तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायला लागते. मोहिनी, ओ मोहिनी, तिच्या रूममध्ये मोबाईल पाहत असन. या पोरीले मोबाईलचं मोठं येड आहे बापा.
कुठे आहे चाबी? चाबी काही दिसून नाही राहिली. या आनंदीचं आजकाल काही घरात मनच नाही आहे तिचं, काहीच मन नाही आहे. तिला कोणती वस्तू दिली मी ना इथं ठेवशील तिथं ते ठेवलंच नसते. लग्नाच्या पहिले माझी वस्तू जिथं असली ना तिथंच राहत होती, आता तर वस्तू दिसतच नाही. चाबी बी नाही ठेवू शकली ती बॅगची सांभाळून, माया चाबी नाही ठेवू शकली. इथेही नाही आहे चाबी, कुठं आहे काय माहीत. आनंदी, आनंदी,
जगदीशजी काय झालं? काहून एवढं न ओरडू राहिले? अन काय ढूंढत आहे तुम्ही?
आनंदी इकडे पहिले, इकडे.
हो नंतर बोलसान, पहिले चहा पिऊन घ्या. तुम्हाला चहा प्यायचा होता ना, थकलेले आहे ना तुम्ही, पहिले चहा पिऊन घ्या, मग बोला माझ्यासोबत काय बोलायचं आहे तर.
नाही नाही इकडे पहिले.
आता माहिती जगदीशजीला काय झालं, काहून एवढे रागत नाही? जगदीशजी काय झालं, काहून एवढे रागत नाही तुम्ही? काय झालं, काय ढूंढू राहिले?
आनंदी खरं आजकाल तुझ्या कामात मन नाही आहे म्हटलं. हां, घरात मनच नाही आहे तुझ्या. हां, कुठं कोणती वस्तू ठेवून देतो, कुठं कोणती वस्तू ठेवून देतो. लग्नाच्या पहिले माझी वस्तू जिथं होती ना तिथंच राहत होती. जेव्हापासून लग्न झालं ना तेव्हापासून एक वस्तू जागेवर नाही राहत, एक वस्तू नाही भेटत मला जागेवर.
काय झालं जगदीशजी, काहून एवढं रागत नाही आहे? हो कोणती वस्तू पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे?
काय पाहिजे म्हणजे माझ्या बाईकच्या चाब्या कुठे आहे? कुठे आहे माझ्या बाईकच्या चाब्या?
अहो, इथं टेबलवरच तर ठेवली होती.
नाही आहे तिथं टेबलवर.
तुम्ही ना बरोबर पाहिली नसन.
पाहिली मी ना, बरोबर पाहिली. हां, मला दिसत नाही का? दिसत नाही का मला काही? हे चाबीचीच गोष्ट नाही आहे. हर एक वस्तू नाही, हर एक वस्तू टायमावर भेटतच नाही. कधी घडी नाही भेटत तर कधी काय नाही भेटत तर कधी काय नाही भेटत. कधी कधी तर लॅपटॉप बी माझ्या मला जागेवर भेटत नाही. तू कुठं ठेवतं, काय करतो, तुझ्या घरात लक्ष गिक्ष आहे का नाही आहे?
जगदीशजी असे काहून बोलू राहिले तुम्ही माझ्यासोबत? हां, असे काहून बोलत आहे? तुमची हर वस्तू तुम्ही सांभाळून ठेवतो आणि तुम्ही ना मागितल्याबरोबर तुम्हाला देतो, काहून असे बोलत आहे?
मागितल्या बरोबर देतं. माग्याच्या पहिले दिसते का मला? पहिले मी ढूंढतो, मग मला नाही दिसली तर मी तुला मागतो.
जगदीशजी असे काहून बोलत आहे बरं तुम्ही माझ्यासोबत? काय गलती झाली माईवाली? सांगसान मला, सांगसान.
नाही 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 तुझी काही गलती नाही झाली, तू काहीच गलती नाही झाली, माझीच गलती आहे, माझीच गलती आहे. मी तुझ्यावर भरोसा ठेवतो आणि तुला सांगतो की माझी वस्तू इथं ठेव, माझी वस्तू तिथं ठेव, सांभाळून ठेवशील, असं ठेवशील, तसं ठेवशील. तुझ्यावर भरोसा ठेवूनच मी गलती केली. मी ना स्वतःच्या वस्तूचं स्वतःच ध्यान द्यायला पाहिजे.
काहून जगदीशजी तुमच्या वस्तूचं मी ध्यान नाही ठेवत का? सांभाळून ठेवत नाही, तुम्हाला देत नाही टायमावर?
नाही, एक वस्तू मला नाही भेटत, मला तुला विचारायला लागते तेव्हा मला भेटते, अशी मला दिसतच नाही.
जगदीशजी हरपली नाही पाहिजे कोणती वस्तू, जाग्यावर राहिली पाहिजे, हां इकडच्या तिकडे झाली नाही पाहिजे, म्हणून मी सांभाळून ठेवून देतो तुम्हाला, म्हणून ते दिसत नाही. आणि तुम्ही मलाच बोलू राहिले वस्तू दिसत नाही, असं नाही, सांभाळून नाही ठेवत, घरात नाही ध्यान नाही तुया, असं नाही तसं नाही. किती बोलू राहिले तुम्ही मला, किती बोलू राहिले? माझी काही गलती नाही, काही नाही, तरी बी.
नाही नाही माझी गलती आहे ना, माझी गलती आहे.
जगदीशजी, आतापर्यंत तुम्ही माझ्यासोबत असे कधी बोलले नाही, कधीच नाही बोलले. आज पहिल्यांदा असे बोलू राहिले. काऊन बोलू राहिले? काय झालं?
काही नाही झालं, काही नाही झालं.
मग मला काऊन बोलत आहे तुम्ही? काय गलती नसून मी मला बोलत आहे तुम्ही? माझी काही गलती नाही आहे बा, तरी मला बोलू राहिले.
आता माझीच गलती काढ तू. हां, मी तुला बोलू राहिलो, याच्यात तू माझीच गलती काढ.
म्हणजे मी तुम्हाला म्हणू नाही शकत का लगे?
नाही नाही, बोल ना तू मला, बोल किती बोलायचं आहे, काय बोलायचं आहे, बोल मला, बोल.
जगदीशजी, मी ना मी खरं सांगत आहो, मी ना गाडीची चाबी तुमच्या इथं ह्या टेबलवरच ठेवली होती. हां, कुठंच नव्हती आतापर्यंत, तिथंच होती. आता तुम्हाला दिसत नाही आहे, तिथं नाही आहे, तर मी काय करू? मी ना बी ते उचलून नाही ठेवली, तिथंच होती.
तिथं होती तर कुठे गेली, कुठे गेली, हां कुठे गेली?
मला काय माहीत कुठे गेली तर.
तुला नाही माहीत तर कोणाला राहील, कोणाला माहीत राहील? तुला माहीत नाही राहील तर घरात तू राहतं का मी राहतो? हां, मी ड्युटीवर बी जाऊ, ड्युटीवरून बी येऊ, हां माझ्या वस्तू मला जागेवर नाही भेटत, हां त्या ढूंढू बी मी. हां, आजपासून तू माझ्या वस्तूचं ध्यान नको ठेवू, मीच माझ्या वस्तूचं ध्यान ठेवत जाईन, ठीक आहे? तुला लय टेन्शन येऊन जाते, लय बोलतो मग मी तुले, तर राहू दे, तू ध्यान नको देत जो माझ्या वस्तूचं, माझ्या वस्तूचं मीच ध्यान देत जाईन.
जगदीशजी जगदीशजी काय झालं तुम्हाला? काहून असे बोलू राहिले तुम्ही? हां, पहिले टेन्शनमध्ये आले, हां ड्युटीवरून येता येताच टेन्शनमध्ये होते आणि आता अचानक रागात नाही आले. हां, मावर राग काढू राहिले, काय झालं? हां, कुकडचा राग कुकडे काढू राहिले का तुम्ही? तुमच्या ड्युटीच्या ठिकाणी तुमच्यासोबत काय झालं आणि तुम्ही ड्युटीवरचा राग मावर काढू राहिले का? मावर काढत आहे का राग?
नाही नाही, मी नाही काढू राहिलो कोणाला राग, हां राग नाही काढू राहिलो मी. हां, खरी गोष्ट सांगू राहिलो. माझी चाबी नाही सांभाळून घेऊ शकली तू बाईकची?
काय ना चुकलं तर बाईकच्या चाबीसाठी मला बोलू राहिले पप्पा तुम्ही.
लहानशी गोष्ट आहे ते, लहानशी गोष्ट आहे का?
आनंदी, ए आनंदी, आनंदी.
बोला ना तुम्ही, तुम्ही मलाच बोलत जा. हां, कोण्याही गोष्टीसाठी मलाच बोला तुम्ही. मी ना बरोबर ठेवली होती चाबी, तिथंच ठेवलेली होती. हां, तुम्हाला जिथं सांगितलं मी ना तिथंच मी चाबी ठेवली होती. आता तुम्हाला नाही दिसत आहे, तिथं नाही आहे, तर मी काय करू त्याच्यात? नाही काय करू मी?
नाही नाही, तू मन लावून कोणतंच काम नाही करत, कोणतंच काम नाही करत तू मन लावून.
जगदीशजी एवढे बोलू राहिले तुम्ही मला लगे.
अरे काय झालं यायचं? हां, काऊन भांडण चालू आहे? आनंदी.
अरे ताई तुम्ही बोला बोला.
अगं काय झालं, काऊन भांडण चालू आहे तुमचं?
काही नाही झालं ताई, बोला ना तुम्ही.
अगं आनंदी, मी काय म्हणत होती?
बोला ना ताई, बोला ना.
अगं आनंदी, राहुलजीला ना अर्जंट काम आलं आणि त्यांची बाईक चालूच नव्हती होत, तर म्हणून मी तुझ्या रूममध्ये आली आणि भाऊजीची बाईक आहे ना तर त्याची चाबी मी घेऊन गेली. मी तेच सांगायला आली की जगदीश भाऊजीची बाईक राहुलजी घेऊन गेलेले आहेत. मी रूममध्ये चाबी घ्यायला आली ना तर रूममध्ये कोणीच नव्हतं. नाही तर तुम्ही घरामध्ये चाबी ढूंढत बसता ना आणि तुम्हाला दिसल नाही, म्हणून मी सांगायला आली.
ताई तुम्ही घेऊन गेलते का चाबी? कुठं होती ठेवलेली?
हे माझ्या मागं टेबल आहे, त्या टेबलवर ठेवली होती.
टेबलवरच ठेवली होती ना चाबी, का दुसऱ्या इकडे कुठे ठेवली होती?
नाही ग, चाबी टेबलवरच ठेवली होती.
पक्का टेबलवरच ठेवली होती? तुम्ही टेबलवरच पाहिली होती?
हो ना ग, तू काऊन अशी बोलू राहिली?
नाही नाही, घरातनी काही जण म्हणतात ना माझ्या घरातनी लक्ष नाही आहे, मी कोणती वस्तू कुठं ठेवून देतो मग विसरून जातो, वस्तूचं बरोबर ध्यान देत नाही.
काय झालं ग?
काही नाही झालं, काही नाही झालं ताई. म्हणून म्हणतात ना कोणावर आरोप लावायच्या पहिले शंभर वेळा सोचायला पाहिजे कोणं बी, असंच कोणाला काही नाही बोलायला पाहिजे कोणा. Thank you ताई, thank you, तुम्ही सांगितल्याबद्दल thank you.
अरे आनंदी, काय झालं?
<laughs> काही नाही झालं ताई, काही नाही झालं.
अगं आनंदी थांब थांब. आनंदी भाऊजी काय झालं, तुम्ही काय बोलले तिले?
आनंदी थांब ना, आनंदी.
आनंदी.
खरं आनंदीला फालतू बोललो मी, एवढं फालतू बोललो. कोणाचा राग मी ना कोणावर काढला, फालतू बोललो मी आनंदीला. मी ना माझ्या बाहेरचा राग घरावर काढला, कोणाचा राग कोणावर काढून दिला. मी नबी गलत केलं.